संत्री 10 ओळी निबंध. संत्री हे आंबट, गोड आणि रसाळ फळ आहे. त्याचा रंग केशरी असतो, म्हणूनच त्याला केशरी म्हणतात. संत्र्यावर एक साल असते जी खूप जाड असते, ज्याच्या आत रसाळ नारंगी कळ्या आहेत. संत्री कच्ची असताना त्याचा रंग हिरवा असतो, पण पिकल्यावर तो केशरी होतो. संत्र्याचा रस हा अनेकांच्या नाश्त्याचा महत्त्वाचा भाग असतो. जगातील सर्वात जास्त संत्र्याचे उत्पादन ब्राझीलमध्ये होते. ब्राझील व्यतिरिक्त अमेरिका, मेक्सिको, भारत आणि चीनमध्येही संत्र्याचे उत्पादन घेतले जाते. भारतात संत्र्याचे सर्वाधिक उत्पादन नागपूर शहरात होते. त्यामुळेच नागपूरला ऑरेंज सिटी असेही म्हटले जाते. संत्र्यामध्ये विशेषतः व्हिटॅमिन सीचे प्रमाण अधिक असते. संत्रा झाडाची उंची 16 ते 50 फुटापर्यंत असू शकते.